आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरज तालुक्यातील वड्डी येथे त्र्याण्णव लाखांची सुगंधी तंबाखू पान मसाला जप्त. महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवैध व बंदी घातलेल्या अन्नपदार्थाच्या वाहतुकीवर अन्न व औषध प्रशासनाने कडक कारवाई केली असून मिरज तालुक्यातील वड्डी येथे मोठी कारवाई करण्यात आली आहे. अन्न व औषध प्रशासनाच्या विशेष भरारी पथकाने कर्नाटक राज्यातून मिरजकडे येणाऱ्या के ए तेरा सी ऐंशी चौऱ्याहत्तर क्रमांकाच्या मालवाहतूक टेम्पोची तपासणी केली असता त्यामध्ये विविध कंपन्यांचा बंदी असलेला सुगंधी तंबाखू पान मसाल्याचा मोठा साठा आढळून आला. या कारवाईत एकूण शहात्तर लाख पंच्याण्णव हजार दोनशे रुपयांचा सुगंधी तंबाखू पान मसाल्याचा साठा तसेच सोळा लाख रुपयांचा टेम्पो असा एकूण ब्याण्णव लाख पंच्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याशिवाय अन्न व औषध प्रशासनाने केलेल्या अन्य एका स्वतंत्र कारवाईत तीस लाख नव्वद हजार चारशे चाळीस रुपयांचा सुगंधी तंबाखू पान मसाला जप्त करण्यात आला. या दोन कारवायांमुळे एकूण जप्त मुद्देमालाची किंमत सुमारे एक कोटी तेवीस लाख रुपयांपर्यंत पोहोचली आहे. या प्रकरणी एकूण सात आरोपींवर कायदेशीर कारवाई करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. सदरची कारवाई महाराष्ट्र राज्य अन्न व औषध प्रशासनाच्या विशेष भरारी पथकाने सहाय्यक आयुक्त समुद्रे मसारे यांच्या मार्गदर्शनाखाली केली. या कारवाईत सांगली कार्यालयातील अधिकारी अनिल पवार, धनंजय आघाव, सुमित खांडेकर, तुषार घुमरे, प्रणव जिणकर तसेच अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांचा सहभाग होता. महापालिका निवडणुकीच्या काळात अवैध बंदी घातलेल्या पदार्थाच्या विक्री व वाहतुकीवर प्रशासनाची कडक नजर असल्याचा इशारा या निमित्ताने देण्यात आला आहे. आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.